घेऊन गेले कुणाल माऊली, साईराम.
हा प्रवास आम्हाला एकदम आनंद आणि सुखाचा असा वाटलेला आहे.
हा.
आयुष्यातला आमचा सर्वातला महागडाचा प्रवास आहे.
आणि यावर्षी फॉर्म भरण्याचं कारण म्हणजे यावर्षी लग्न झालं पाहिजे.
कुणाल, जय साईनाथ भावांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती. आज दिवस सातवा आहे. एक तुम्हाला सॅड न्यूज देतो मी की काल सहावा दिवस आणि आज संध्याकाळपर्यंत ज्या व्हिडिओ होत्या त्या आपल्याकडून थोड्या मिस मिस झाल्यात, म्हणजे डिलीट झालेल्या आहेत. कारण की एडिट करायला जेव्हा बसलेलो मी तेव्हा आपल्या व्हिडिओज नाही भेटले, त्यामुळे हा ब्लॉग परत एकदा सहाव्या सातव्या दिवशीचा परत एकदा स्टार्ट करतोय. पोहेगावापासून स्टार्ट करतोय हा ब्लॉग. आणि आता पालखी तर येईलच आणि आपले मित्र म्हणजेच बाबू आणि मोनिश भेटलेले आहे आपल्याला. साईराम. आजच्या ब्लॉगमध्ये आपले आपले माऊली ग्रुपचे सगळे मुलं आणि सगळे मित्रमंडळी दिसतील आपल्याला, कारण की राबोडीतनं मित्र आपले आलेले आहेत. आणि याच प्रकारे पोहेगाव म्हणजे शिर्डीपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावरती अंतर आता आमचं बाकी आहे. तिथून पोहेगावची एंट्री आहे आणि आज आपण थांबणार आहे पोहेगावची एक शाळा आहे, तिथे शाळेत थांबणार आहे आपण आता. तर चला मग, मस्त आहे की आता पुढे ह्या पूर्ण गावचा पट्टा आहे हा. इथून सिटी संपली आहे, आता गाव पूर्ण चालू होणार आहे. पूर्ण अंधार पडलेला आहे, पण एक सांगू शकत काय बोलू शकत नाही आपण की व्हिडिओ गेली, आता आपण काय करू शकत नाही त्यासाठी. तर नेक्स्ट तुम्हाला नक्कीच दाखवेन मी. आणि आपल्या सूर्यदेवता पण जात आलेत आता. चला मग आता थोड्या वेळात भेटूयात नक्की सगळे आल्यानंतरच, कारण की आम्ही आता असं ठरवलंय की सगळे पालखीसोबत आणि एकत्र सगळे कोळेगावची एंट्री करायची. चला मग थोड्यात भेटूया. जय साईनाथ.
ये आगे किधर मैं रुका इधर
ओम साईराम. आपला आजचा पहिला हॉलमध्येच कोकम सरबत, म्हणजे तुम्हाला मागाशी दाखवलंच होतं की आपला पहिला निशाण पण आलेला आहे.
किधर है अभी?
आपल्याला हे पोलीस माऊली भेटलेले आहे. साईराम.
साईराम.
आणि अजून आपले सगळे मित्रमंडळ येत आहेत. याच कोकम सरबत संध्याकाळचा आहे. आता आपण थांबलेलो आहे अजूनपर्यंत, आपलं मित्र सगळे येत आहेत म्हणून थांबतोय. ते आले की आपण मग पुढे म्हणजे आपल्या पोहेगावापासून स्टार्ट करणार आहे. तुम्ही बघू शकता की पुढे पहिलं निशाण गेलेलेच आहे. पहिला आपण थांबायचं ना मोन्या, थोडं वेळ? आपण थोडा वेळ थांबणार आहे. आपले सगळे माऊली लोक येत आहेत, मग आपला अख्खा ग्रुप तो एकत्र घेऊन जायचंय. चला मग थोड्यात भेटूया. जय साईनाथ. Welcome welcome. Sairam भावांनो, साईराम. काय मग? हा रुपया कुठे ए शब्बो शब्बो, काय बोलतेस तू?
मावा कुल्फी खाई, अरे मावा कुल्फी खाई.
याच प्रकारे आपले राबोडीतले सगळे मित्रमंडळी भेटलेले आहेत, पुन्हा एकदा आलेले आहेत. आणि आपले लाडके मित्र म्हणजे चिची साईराम.
omsairam.
Sairam भाऊ, साईराम. कसं वाटतंय शेवटचा दिवस आहे आजचा आपला, उद्या आपल्या बाबांचं दर्शन आहे, तर कसं वाटतं तुम्हाला? चिची, तुझा एक्सपिरियन्स सांगू शकतो थोडासा?
एक्सपिरियन्स म्हणजे पालखीचे 7 दिवस कसे गेले काही कळलं नाहीये. आता दिवस बघता बघता संपलेत आणि आज शेवटची रात्र, उद्या सकाळी बाबांचं दर्शन होणार आहे. त्यामुळे थोडं मन असं चलबिचल होतंय, पण ठीक आहे, सर्व काही बाबांच्या हाती सोपवलंय, सर्व चांगलंच होणार.
आणि आपला मित्र भेटला आपला परत, साई बंधू साईराम.
साईराम. अरे पंक्चर मॅटर आहे बघा.
पंक्चर मॅटर काय नाही काय नाही, उद्या बाबांचं दर्शन आहे गगन.
एक दिवसाची देरी आहे, बाबा जवळ आहे.
उद्या फायनली आपल्या बाबांचं दर्शन आहे. आज सातवा दिवस आहे, उद्या 8 दिवसात आपण संध्याकाळी 4-4:30 आपल्या बाबांचं दर्शन होईल. तो पण ब्लॉग तुम्हाला लवकरच बघायला भेटेल उद्या. 8व्या दिवसाचा ब्लॉग नक्कीच येईल. तर बाकीचे मंडळी आपले येत आहेत. ओम साईराम माऊली, ओम साईराम. चला आता आपण पण जाऊया आतमध्ये. आपल्या पोहेगावच्या रस्त्याने आपल्याला जायचंय. चला मग भेटूया.
यो
खरी परीक्षा, खरी परीक्षा बघा आता.
खरी परीक्षा म्हणजे इकडे हा रस्ता खूप थोडा
खरी परीक्षा
भले भले पाडतात
डिफिकल्ट आहे. भले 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 भल्यांची येड बघते इथे. तर
जे 6 दिवसाचे कष्ट असतात ते इथं कळतात, ते इथं कळतात.
ते इकडे निघतात सर्व. जो इकडे चालला तो सर्वीकडे चालला.
येस, एक्झॅक्टली. साईराम साईराम. जो इथे चालला तो सगळीकडे चालला, हे म्हण आहे.
साईराम, चॉकलेट घ्या.
आणि इथे आपल्या लहान मुलांना सगळे चॉकलेट देत आहेत. चला मग पटापट आपण पण जाऊया पुढे, पुढे भेटूया. जय साईनाथ. पालखीचा पालखी सोबत कंटिन्यू.
पालखी विकी माऊली गंगेवर पण गेलेले.
विकी माऊली गंगेवरती पण गेले. कुणाल माऊली साईराम.
हा प्रवास आम्हाला एकदम आनंद आणि सुखाचा असा वाटलेला आहे.
हा
या आयुष्यातला आमचा सर्वातला महागडाचा प्रवास आहे.
हा, आणि यावर्षी फॉर्म भरण्याचं कारण म्हणजे यावर्षी लग्न आलं पाहिजे.
कुणाल तर नक्कीच लग्न होईल. सगळ्यांनी सगळ्यांनी कमेंट लवकर लवकर कुणाल कुणाल चव्हाण.
कुणाल चव्हाण यासाठी मुलगी बघावी लग्न, मुलगी शोधायचा प्रयत्न करा.
मुलगी शोधायचा प्रयत्न करावे, कोण असेल सिंगल तर ते इन्स्टासाठी पाठवावे आम्हाला.
आणि आपल्या भाऊंचा पण काहीतरी विषय आहे, तो पण सॉल्व लवकरात लवकर व्हावा. आमची नम्र विनंती आहे, कोण लगे लवकर बघत असेल तर ही व्हिडिओ तिच्यापर्यंत पोहोचवा नक्कीच.
साईराम साईराम साईराम.
यावर्षी पार्थ माऊली आणि गुड्डू माऊली परत आलेले आहेत. हे दोघांना पण यावेळी यायला नाही भेटलेले, त्यामुळे आपल्याला पोहेगावपासून जॉईन झालेत. कसं वाटतं मला त्यावेळी तुला नाही यायला भेटलं, मन हर्ट झालेलं का तुझं?
नाही रे,
कसं वाटलं तुला मग?
वाईट वाटलं खूप.
खूप वाईट वाटलं ना.
हो,
पुढच्या वर्षी नक्की आपण परत एकत्र चालूया. हा, टेन्शन घेऊ नको.
चालू आहे, चालू, नक्की चालू.
साईराम.
पण जाणार आहे आम्ही यावर्षी.
हा, साई सेवक बोलतो.
हो,
पुढच्या वर्षी परत वर्तन.
गगन, काय काय विषय?
ओके.
काय आपला आजचा लास्टचा दिवस आहे, उद्या आपला बाबांचं दर्शन आहे.
त्यापेक्षा जास्त सुख कोणताच नाही.
आणि पाच पोहे गावातनं चालते सगळं एकत्र. खूप बरं वाटतंय की पहिलं आज वर्षातनं पहिल्यांदा आपले पोरं एकत्र आहे. जेम्स साईराम. जेम्स खूप थकलाय. लय सवय म्हणजे सेवेकरी आपला जेम्स माऊली. आपण ते चालले, पुरा ग्रुप आपला राबोडीतला एकत्र चालतोय. खूप बरं वाटतंय की 6 दिवस कधी भेटले नाही त्याला चालायला, तर आज आपण सगळे एकत्र चालतोय, खूप भारी वाटतंय.
मिस केला बाकी भावा सगळ्यांना जाम मिस केला भावा. साईराम खूप मिस केलं सगळ्यांना.
साईराम पंड्या माऊली, साईराम. सर्वात एजेड साईराम. तुमचं वय किती आहे? तुमचं वय किती? 57. एचचे पदयात्री पण आपल्यासोबत आहेत, ते पण आपल्या राबोडीतलेच आहेत. आणि हे छोटे सगळे माऊली, रुपेश माऊली वगैरे आहे सगळे मागे. साईराम चॉकलेट भाऊ, साईराम साईराम. आणि आपले कार्यकर्ता भाऊ, ओम साईराम माऊली, ओम साईराम. चला मग आता हळूहळू जाऊया पुढे. आपण पुढे गेल्यानंतर डायरेक्ट भेटूया. जय. असं बघितल्यानंतर ती मजाच वेगळी आहे की आपण सगळे एकत्र चालण्यासाठी. आपला ग्रुप जो पहिला होता तो मोठा होता, तरी पण 30 एक जण आहेत आपल्या ग्रुपमध्ये. आणि पुन्हा एकदा आपल्या बाबांच्या दर्शनासाठी पोहेगावात सगळे चालतायत. आणि आज प्रत्येक जणांच्या तोंडावरती खुशी असेल, कारण की उद्या बाबांचे दर्शन आहे. आणि चालून जे चालून जायची इच्छा आहे ती प्रत्येक जणांची पूर्ण होते. की पोहेगावपर्यंत पोहोचल्यानंतर ऑलमोस्ट शिर्डीत आपण पोचतोच, कारण की पोहेगावातून शिर्डी फक्त ना फक्त 7-8 किलोमीटर असतं. तर सॉर्ट वाटते. आता अंधार पण लवकर लवकर होईलच. आपण काय करूया, पुढे थांबूया जरासं, त्यातनं परत व्हिडिओ काढू आणि मग नेक्स्ट स्पॉटला गेल्यानंतर भेटूया. चला मग, जय साईनाथ.
खांद्यावर घेऊन शिवाला देसाई निघाला शिर्डीला.
omsairam भावांनो, मगाशीच आपण पोचलो होतो स्पॉटला आपल्या. आजचा आपला स्पॉट आहे हे मंदिर आहे इथे पोहे गावामध्ये. सगळे आपले मित्रमंडळी झोपले, लवकरच 8 वाजताच झोपलेत, आराम करतात अशीच. आता थोड्या वेळात आरती पण चालू होईल. मग आरती वगैरे झाल्यानंतर आपण आपल्याकडे आज भजन पण असणार आहे. आज शेवटचा दिवस आपल्या मित्रांबरोबर आणि आज झोपण्याचा शेवटचा दिवस. उद्यापासून प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी असेल. उद्या आपल्या बाबांचं दर्शन आहे. तर आपले मित्रमंडळी सगळे झोपलेत, थोड्या वेळात उठतीलच जेवणासाठी, अजून जेवण नाही झालेलं आहे. चला मग आता भेटू डायरेक्ट तुम्हाला आरतीमध्ये. ओम साईराम. आसपास आजचा स्पेशल मेनू डाळ भात, पापड, काजू कतरी, लोणचं. आज का घेतलं नाहीये, सूप पण आहे. भाजी आणि चपाती घेतली नाहीये कारण की डाळ भात खायचं मन आहे.
झुणका पण आहे.
झुणका पण आहे. गुड्डूची पूर्ण झाली आहे. चला पटापट जेवून घेऊया. जेवण झाल्यावरती भजनाला भेटूया आपण नक्कीच. जय साईनाथ.
omsairam भावांनो, आता तिकडे भजन वगैरे संपलेलं आहे सगळं मस्तपैकी. आता रात्रीचा 1 वाजलेला नाही तर आपल्या बाजूला घोरतोय भाई डेंजरवाला. आपण पण झोपूया आता. उद्या भेटूया आपण 8व्या दिवशी, म्हणजे आपल्या बाबांच्या दर्शनासाठी डायरेक्ट. जय साईनाथ. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब नक्कीच करा आणि फॉलो शेअर तर नक्की करा. जय साईनाथ भावा.